Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
अशी 3 कवटं घेतली बघा मी, आणि 3 कवटाला असे 3 तुकडे घेतले गुळाचे. आता मी ही वडी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. वडी कशी करायची ती दाखवते. नरसोबाला जर गेले, नरसोबावाडीला, कोल्हापूरजवळ नरसोबावाडी, तिथे जर गेले तर ह्या वड्या अर्जुन मिळतात. खजुराची वडी मिळते, कवटाची वडी मिळते, सगळ्या वड्या मिळतात. त्याच प्रकारे मी ही वडी बनवणार आहे आणि ही 15 दिवस महिनाभर टिकते. तुम्ही करून बघा. एवढं मापभर कवट आहेत ते एवढाच गूळ घेतला. याच्यात तूप बीप टाकायचं नाही, नुसतं शिजवायचं, एक जीव करायचा. आता मी गॅस पेटवते, काही टाकायचं नाही. हा गूळ टाकून द्यायचा, मापाने घ्यायचं, पण जेवढा गूळ, जेवढे कवट तेवढा गूळ. आता याची वडी बनवायची. वडी एक नंबर लागते. या वड्यांना नरसोबावाडीला जास्त भेटतात. आता याला एक जीव करायचा, द्यायचं 15 मिनिटं. अजून 5 मिनिटं लागतील त्याला शिजवायला. ताटाला असं तूप लावून घेतलं आता. आणि हे बघा 15 मिनिटं छान शिजलं बघा. हे बघा अंग सोडलं बघा त्याने. आता याची वडी करायची. असं गॅस बंद करायचा. थंड व्हायला ठेवायचं. आता याला 2 तास तरी लागतील थंड व्हायला. थोडी पातळ करायची पण मस्त लागते, मग काचीसारखी चमकते. काहीच टाकायचं नाही हा, फक्त गुळाशिवाय. वेलची बिलची काहीच टाकली नाही मी. कवटाची चव आणि गुळाची चवच लागली पाहिजे.
मोठं ताट घ्यायचं म्हणजे कसं जाड राहणार नाही. आणि 2 तासानंतर वड्या पाडेल मी. आता अशा वड्या पाडते. थंड झालं, 2 तास झाले. अशा मोकळ्या करायच्या. बघा मी असे 3 कवटाचे वड्या करून दाखवल्या बघा, किती छान झाल्या बघा. आता त्या थोड्या अजून गरम आहे म्हणून कापल्या, आता अजून थंड झाल्या का ना असे खुसखुशीत कडक होतील, खूप कडक होऊन जातात आणि ट्रान्सफर दिसतंय सगळं व्यवस्थित. असे कवटं होते 3 आणि त्याचे मी बनवले वड्या. त्या खूप दिवस टिकतात, फ्रीजमध्ये ठेवल्या तर महिना 2 महिने टिकतात. तुम्ही करून बघा. कवटाची गूळ आणि कवट याच्या पलीकडे मी काही घेतलं नाही. तुम्ही कमेंट करा, लाईक करा.